मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आता अलीकडे विधान परिषदेच्या बाबतीत सुद्धा समीकरणं वेगवेगळी सुरू झालेली आहेत. शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा विधान परिषदेचा कार्यकाळ हा काही दिवसासाठी राहिलेला आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा त्यांनासुद्धा विधान परिषदेवर जाता आलं पाहिजे यासाठी म्हणून त्यांच्यामध्ये सुद्धा किंवा त्यांच्या पक्षातसुद्धा गठबंधन सुरू झालेले आहे. पण मंडळी, जेव्हा पहिल्यांदा उद्धव ठाकरे विधान परिषदेवर गेले तेव्हा एकत्र शिवसेना होती, मोठ्या संख्येने आमदारांचं संख्याबळ त्यांना होतं आणि राज्यात एक चांगला बोलबाला या व्यक्तिमत्वाचा होता. पण जवळपास अडीच तीन वर्षापासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना जेव्हा एकाचे दोन शकलं झाले तेव्हापासून त्यांच्या शिवसेनेला उतरती कळा लागलेली आहे. तिकडे शिंदे आणि भाजप, शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अत्यंत सुंदर आणि पक्क असं गठबंधन होताना दिसत आहे. तुम्ही पाहिलं असेल, अलीकडेच होऊन गेलेल्या नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचं ठिकठिकाणी पानिपत झालं. अनेक नगरं, अनेक मोठी मोठी शहरं, मोठ्या मोठ्या नगरपालिका, महानगरपालिका, महानगरं हे सुद्धा शिवसेनेच्या अर्थात उबाठाच्या हातून निसटून गेलेले आहेत. आणि आता अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये आपला पक्षाचा बोलबाला हा निश्चितच अनेक ठिकाणी कमकुवत पडत आहे. पक्ष संघटन सुद्धा ढिलं ढिलं झालेलं आहे. कुठेच प्रभावी असे कार्यकर्ते, प्रभावी नेते आणि नेतृत्व राज्यामध्ये दिस आहे असं दिसत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये विधान परिषदेवर पुन्हा एकदा जर उद्धव ठाकरे यांना जायचं म्हटलं तर त्यासाठी जे काही संख्याबळ पाहिजे ते संख्याबळ निश्चितच त्यांना कमी पडणार आहे. मध्यंतरी संजय राऊतांनी शरद पवारांच्या बाबतीत आपण शरद पवारांना राज्यसभेवर पोहोचवण्यासाठी कुठलंही संख्याबळ कमी पडू देणार नाही अशी वाच्यता केलेली आहे. आणि त्यावर आता अलीकडे काल परवापासून त्यांचं हे वक्तव्य थोडंसं थांबलेलं आहे असं दिसते. कारण त्यांनी आता शरद पवारांना राज्यसभेवर पोहोचण्याचा विडाच उचलला होता की काय असं वाटते. आणि ही बाब अनेकांना राज्यामध्ये खटकली की तुम्ही तुमच्या नेत्याचं सांभाळा, तुम्ही शरद पवारांना राज्यसभेवर पाठवण्याऐवजी तुमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विधान परिषदेवर कसं पुन्हा पोहोचवता येईल हा विचार करा. कारण संजय राऊतांच्या या वक्तव्यामुळे अनेक ठिकाणी, अनेक नगरामध्ये, महानगरामध्ये होत्याचं नव्हतं झालं.
ते जे बोलले तसं घडलं नाही, त्यामुळे आता यांनी स्वतःचंच आपल्या घरातलं पहिल्यांदा पाहावं आणि त्यानंतर राष्ट्रवादीची बाजू घ्यावी अशी परिस्थिती झालेली आहे. मंडळी, एकंदरीत राज्यामध्ये मग मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, अकोला असेल, मालेगाव असेल, असे अनेक मोठी मोठी शहरं राज्यातली की ज्या ठिकाणी शिवसेनेचा, संभाजीनगर असेल, या ठिकाणी शिवसेनेचा फार मोठा बोलबाला होता उद्धव ठाकरे यांचा. पण त्यांचा हा बोलबाला संपूर्णतः कोलमडलेला दिसते आहे. मोजक्या जागी ते आपले प्रतिनिधी आणू शकले आणि सत्तेत पोहोचू शकले नाहीत. तर त्या ठिकाणी शिंदे आणि भाजप, शिंदे आणि फडणवीस यांचा पक्ष, यांची यु-, युती ही तिथं प्रभावी ठरलेली आहे आणि त्यांची युती प्रभावी ठरत असल्यामुळे खऱ्या अर्थानं विधान परिषदेवर पोहोचवण्यासाठी म्हणून तीच खरी अडसर आणि तोच खरा अडसर हा उद्धव ठाकरेंना होणार आहे. कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाकरे यांना राज्यातून सत्तेतून बाहेर टाकण्याचा चंग हा शिंदे आणि फडणवीस यांनी बांधलेला आहे आणि त्यासाठी म्हणून ज्या कोणत्या निवडणुका आता अलीकडे होत आहेत किंवा सुरू आहेत, मग ते जिल्हा परिषदेचा काय असत ना, या सर्वच निवडणुकामध्ये शिंदे आणि फडणवीसांनी चांगली उचल घेतलेली आहे. आता अलीकडे तर अजितदादांच्या पक्षाने सुद्धा अजितदादांचा अपघाती मृत्यू यामध्ये सुद्धा अजितदादांना श्रद्धांजलीच्या, अ, नावाखाली का असेना त्यांचा पक्षसुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये वाकबर होणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जेव्हा केव्हा विधान परिषद निवडणुका असतील त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विधानसभे विधान परिषदेवर पोहोचणं हे तूर्तास तरी अत्यंत कठीण झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे जर विधान परिषदेवर पोहोचले नाहीत तर ते उबाठा शिवसेनेचे फक्त नेते राहतील, आमदारकीसुद्धा त्यांची निघून जाईल आणि मग विधान भवनामध्ये किंवा काही बोलायचं म्हटलं, काही चर्चा करायची असली, सरकारला जर कोणीच पकडायचं असलं तर त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांना तो ती संधी मिळणार नाही असं वाटते. एकंदरीत या कालपर्यंतच्या परिस्थितीत किंवा राज्यामध्ये झालेल्या ह्या निवडणुका आहेत या दोन तीन महिन्यातल्या, यावरून जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना विधान परिषदवर पोहोचवणं किंवा पोहोचणं हे जिकरीचं झालेलं आहे असं मला वाटतं. मंडळी, तुम्हाला काय वाटते? आपली स्पष्ट प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. मी माझं आपलं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.